तुम्ही सक्सेसफुली ते सात थर रचलेले आहेत. शुभेच्छा तुम्हाला पुढच्या या सेशनसाठी आणि जरा टाळ्या जोरदार वाजवूया आपण.
Referee, referee headphone.
Okay.
तुझं पण घे ना आता. गेल्या अनेक वर्षापासून, चेक करा बरं येतोय का? गेल्या अनेक वर्षापासून ठाण्याच्या वर्तकनगरमध्ये दहीहंडीचं आयोजन हे सन्माननीय आमदार प्रताप सरनाईक साहेबांच्या माध्यमातून केलं जात होतं. आणि कुठेतरी एक युवा म्हणून माझ्या मनामध्ये एक संकल्पना आली. माझ्या वडिलांना मी एकदा असंच सांगितलं की आपल्याला या दहीहंडीला एक वेगळ्या उंचीवर ने-, न्यायला हवं आणि म्हणून ह्याच मातीच्या खेळाला आज आपण मॅटवर आणलेला आहे. आणि आज अशाच माध्यमातून प्रो गोविंदा या कार्यक्रमाची संकल्पना आमच्या मनामध्ये आली आणि ती आज प्रत्यक्षात आम्ही उतरवायचं काम सुद्धा केलेलं आहे. आज या ठिकाणी स्वर्गीय बाबुराव सरनाईक जिम्नॅस्टिक सेंटर येथे महाराष्ट्रातील असे बत्तीस संघ ते या ठिकाणी क्वालिफिकेशनसाठी आलेले आहेत आणि ह्या बत्तीस संघांपैकी सोळा संघ हे अठरा तारखेला डोम एसव्हीपी स्टेडियम या ठिकाणी त्यांचं त्या ठिकाणी फिनाले केलं जाणार आहे. मी खरं तर या ठिकाणी मोहम्मद मोरानी साहेब आहेत, तसेच मजर नाडियावाला नाडियाडवालाजी आहेत, मी या दोघांचा मनापासून आभार व्यक्त करतो की आज ह्या दोघांच्या मुळं आज खऱ्या अर्थानं आपल्या देशामध्ये नावाजलेलं जर आपण इव्हेंट मॅनेजमेंट कंपनी जी म्हणतो ती ह्या दोघांची आहे. हे डोम जे आहे तेही यांचं आहे आणि त्यांच्या दोघांच्या मार्गदर्शनाखाली आज आपला हा महाराष्ट्राचा खेळ, हा आपला मातीचा खेळ ह्याला एक आंतरराष्ट्रीय दर्जा मिळण्यासाठी ह्या दोघांचं त्या पूर्ण त्यामध्ये पूर्णपणे हातभार असणार आहे. अच्छा, पहिल्या याच्यात काहीच नाही आलेलं. मी राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथ शिंदे साहेबांचं खूप खूप आभार व्यक्त करतो, कारण आज महाराष्ट्राचे जे लाखो गोविंद आहेत त्या लाखो गोविंदांचे प्रश्न सोडवण्याकरिता आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी महाराष्ट्र शासनाच्या वतीनं जी मदत या गोविंदांना लागत असते ती सगळी या ठिकाणी केलेली आहे. प्रामुख्यानं त्यांचा जो विमाचा प्रश्न आहे, आज पंच्याहत्तर हजार गोविंदांना विमा संरक्षण जे आपण म्हणतो ते देण्याचं काम आज राज्य शासनाच्या वतीनं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या वतीनं करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर सत्तावीस तारखेला होणाऱ्या दहीहंडीच्या दिवशी सार्वजनिक सुट्टी सुद्धा जाहीर ही त्यांच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे. भविष्यामध्ये ह्या गोविंदांचे आणि ह्या दहीहंडीच्या आमच्या खेळाडूंचे जी काही प्रश्न असतील ती प्रश्न पूर्णपणे सोडवण्यासाठी संपूर्ण सरनाईक परिवार आणि त्याचबरोबर आमची ही जी पर्पल डोम ही प्रो गोविंदाला निर्मित करणारी जी कंपनी आहे ते पूर्णपणे त्या ठिकाणी करत राहणार.
मी Mohammad Murani, on behalf of Pro Govinda, एक पूर्वेश जी का सपना था जो अब रियलिटी होने जा रहा है. फर्स्ट सीज़न जो हुआ वो बहुत सक्सेसफुल हुआ और पूर्वेश जी का एक सपना था कि इसको नेशनल लेवल और इंटरनेशनल लेवल पे ले जाना है और गवर्नमेंट ऑफ महाराष्ट्र ने ऑलरेडी इसको स्पोर्ट्स का खिताब दिया है. और ये लीग जब उन्होंने बताया तो हमने बोला ये लीग बहुत आगे जाएगी क्योंकि इसमें रिलीजन भी है, कल्चर भी है और स्पोर्ट्स भी है और ये तीनों मिलके जो आदमी का एक पैशन होता है और जो डिटर्मिनेशन है कि हमको ये लीग जीतना है, और इसका हम लोग आप रिजल्ट देख ही रहे हो, प्री क्वालिफिकेशन राउंड में बत्तीस टीम प्री क्वालिफाई हो रही है आज और कल में, और सोलह टीम अठारह अगस्त को एस वी पी स्टेडियम डोम में अ, लड़ेगी और विनर उपस्थित होगा.
आणि त्याचमुळे हा यशस्वी प्रयत्न. परंतु काय घडलं या प्रयत्नामध्ये? दोन जे गोविंदा होते ते थोडेसे लवकर उठले आणि त्याच्यामुळे चार सेकंदाची पेनल्टी या टीमला इथे देण्यात आली.
हर एक सेकंड मैटर कर दमखम वाली टीमें ही एक दूसरे के सामने भिड़ंत देती है फाइनल्स में.
एक्झॅक्ट. आणि आता इथे वेळेला महत्व नाहीये, परंतु तुमची क्षमता तपासली जाईल. तुम्ही कशा पद्धतीने ते तीन एक्के उचलता आणि त्यानंतर कशा पद्धतीने अलगद लिल्या खाली उतरता, या सर्व गोष्टी प्रो गोविंदाच्या सीझन टू मध्ये खूपच महत्वाच्या ठरतील. आता सुरू केलाय, तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा आहेत.
बिल्कुल, और इस टीम इस टीम के बाद जो जो अभी क्या बघूया जजेसचं काय म्हणणं आहे, रेफरीजचं काय म्हणणं आहे.